नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझे तीन चार व्हिडिओ तरी झाले असतील. स्विगी, झोमॅटो, झेप्टो, ब्लिंकिट जे पण डिलिव्हरी जे कामं करतात, पिझ्झा डिलिव्हरी असो, कुठलंही असो, त्यांनी कायम ना लक्ष ठेवलं पाहिजे. तुम्ही ज्या तऱ्हेनं धावता ना, चांगली गोष्ट आहे. तुम्ही खरंच, मी कायम बोलतो की तुमची ही समाजसेवा आहे. पहिला हा व्हिडिओ बघा, नंतर आपण बोलू.
जय हिंद दोस्तों, एक युवक का एक्सीडेंट हो जाता है और उसकी दुखद मौत हो जाती है. ये घटना मीरा भाईंदर के भाईंदर ईस्ट और वेस्ट का जो ब्रिज है उस पर हुई कुछ देर पहले इक्कीस सितंबर दो हज़ार पच्चीस को. जो युवक है, ऐसा बताया जा रहा है, वो डिलीवरी बॉय था, वो डिलीवरी करने जा रहा था. एक मैंने ऐसा इंटरव्यू सुना जिसमें वो व्यक्ति बता रहे थे कि वो युवक ट्रक को ओवरटेक करने की कोशिश कर रहा था, उसकी गाड़ी, उसकी स्कूटी स्लिप होती है, वो ट्रक ट्रक के नीचे वो आ जाता है और ट्रक उसे कुचल देती है और उसकी दुखद मौत हो जाती है. ये अपने
का माहीत आहे का, ज्या तऱ्हेने तत्परतेने तुम्ही घरातलं दूध असो, भाजीपाला असो, मेडिसिन असो, खायाचं म्हणजे जेवणाचं काय वस्तू असो, मग किती ठिकाणी तुम्ही लोक धावत असता, समाजासाठी खूप धावता. काही वेळेमध्ये, काही मिनिटामध्ये तुम्ही लोक ते घरपोच करता. हे खरं म्हणजे भले पगार घेता तुम्ही, पण समाजसेवा ही. पण त्याचबरोबर तुम्ही आपला जीवसुद्धा सांभाळला पाहिजे. आता हा डिलिव्हरी बॉयज होता. माझे कित्येक व्हिडिओ असे गेलेले आहेत. दोन तीन व्हिडिओ खास जे डिलिव्हरी आहेत ना, त्यांच्यासुद्धा मी पोस्ट त्यांच्यासाठी सुद्धा पोस्ट केले. माझं एकच मत आहे, ज्यावेळेला तुम्हाला अशी कुठं ऑर्डर असेल ना, पहिलं मला एक एकच सांगायचं आहे तुम्हाला, तुम्ही तर पहिलं हेल्मेट घालायचं. दुसरी गोष्ट, तुम्ही जेव्हा ज्या परिस्थितीत धावता ना, पहिली आपली जिम्मेदारी काय आहे ही लक्षात ठेवली पाहिजे. म्हणजे आपला जीव किती महत्त्वाचा आहे. जर तुम्ही हयातीत नसणार तर फायदा काय आहे त्या डिलिव्हरीचा, मला सांगा. ज्या तऱ्हेने तुम्ही गाडी अशी झिगझॅग झिगझॅग चालवता आणि त्याच तऱ्हेने इथं ॲक्सिडेंट झाला. तुम्ही ज्या तऱ्हेने तुम्ही स्पीडला असणार, अचानक ट्रकच्या समोर आला असणार. ट्रकला कधीही अर्जंट ब्रेक घेता येत नाही. काय फायदा झाला? काय काय शंभर हजारो रुपयाची ती वस्तू असेल, ती पोचवायची असेल कुठे, पण काय फायदा झाला? जर तुम्ही हयातीतच राहणार नाही तर तुम्ही डिलिव्हरी करणार काय? त्यामुळं पहिला आपला जीव सांभाळायचा आणि नंतर पुढच्या गोष्टी करायचा. आपण परिवारासाठी धावतो ना, तर पहिला आपला जीव सांभाळायचा. थोडं एक दोन मिनटं लेट होईल, काय फरक नाही पडत. पण काही ठिकाणी ती लोक इतक्या धावत गाडी जातात, काही लोक हेल्मेटसुद्धा घालत नाही आणि खूप घाईनं जातात.
की जसं काय आभाळ कोसळणार आहे. पण आपला जीव खूप मोठा आहे, तो जर नाही सांभाळला ना तर काय फायदा त्या धावण्याचा. तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.